असं कळालं, त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला देवी कशी दिसली.
मी शेताकडे
हं, हं.
जात होतो, पण जाते वेळेस मला ई चमकली.
हं. वीज चमकल्यासारखं दिसलं.
ई चमकली तर माझे डोळे लागून गेले.
हं.
हे धर्तरी जे आहे ते आधार होऊन खाली पडली.
हं.
एवढी भारी ते बलास्ट.
झालं तसं भरपूर इकडे
आता चंद्रपुरी निघाली, हजापूरला आली, इथं आली चंद्रपूर निघाली.
हम्म. हम्म. तिथे ठेव, खाऊन टाक, खाऊन टाक.
हां.
हे बघ, हे बघ.
हं.
तिथं तिथं ऐकाव तिथं.
सांगितले तरी तुम्हाला अगोदर सर्वात प्रथम दिसली असं कळालं, त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला सांगा की तुम्हाला देवी कशी दिसली.
मी शेताकडे
हं, हं.
जात होतो, पण जाते वेळेस मला ई चमकली.
हं. वीज चमकल्यासारखं दिसलं.
ई चमकली तर माझे डोळे लागून गेले.
हं.
हे धर्तरी जे आहे ते आधार होऊन खाली पडली.
हं.
एवढी भारी ते बलास्ट झाला.
अच्छा.
मग नंतर मग ते मला बेहोश पडलो.
हं.
नंतर मग सोय आल्यावर मग भोवताल बघलो तर काही दिसना गेलं.
हं.
गावात जाऊन सगळ्या गावकऱ्याला, पोलीस पाटलाला ते बोलून आणून मग पुन्हा ते डबा होता घरी, त्या घेऊन आल्यावर तिथून दिशा जाय केली.
हं.
मग
हं, हं.
मग येऊन पुन्हा येऊन काढलो तिला उकरून.
अच्छा. हं, हं. ठीक.
सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटात.
पहिलं काय इथं काय ठिकाणा होतं की नव्हतं?
नाही नाही, काहीच नाही. हम्म. हम्म.
हा, मी हजापूरचे पोलीस पाटील. हा, काहीच काहीच अडचण नाही.
कसं आहे, लोकांनी आपण समोर पोलीस प्रशासनाला
झोप झोप.
हो हो नाही नाही, चांगलं नाही.
ताबडतोबच हे केलं. आता कोणी उचलून मग तिची हो निघाल कसं?
दादा, थोडं हे कसं झालं ते सांगता का जरासं?
अरे इकून घ्यावं लागेल ना असं साईड.
हं, हं. नाही नाही, चालते, इथे थांबा अलीकडे.
हे बघा इकडे.
इकडे, इथे.
नाही नाही, इकून या तुम्ही.
हां, बरं, ठीक आहे. हं.
इथे या ठिकाणी लिंबाचे झाड होते, झाडाखाली मूर्ती होती, अं, धोंडे होते, धोंड्यामध्ये मूर्ती होती.
हां.
महाराजांना सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो सगळेजण इथं.
म्हणजे कोणत्या महाराजांना दिसली?
लक्ष्मण डुबोकर महाराजांचे नाव आहे.
अच्छा.
आमच्या गावचे ते भैराच्या देवीचे भक्त आहेत.
हं, हं.
त्यांनी इथं सांगितलं की बाबा मला वीज चमकल्याने दिसली.
हां.
मी गावचा पोलीस पाटील असल्याने मी तात्काळ आले.
हं.
आल्यानंतर बघितलं, त्यांनी धोंडे असे बाजूला केले, बाजूला केले तेच मधात मूर्ती निघाली.
हं.
आम्ही पाच जणांना पलीकडून असं स्थापन केलं, पण तिला होतं तसंच ठेवावं लागणार असं सांगितलं.
अच्छा, म्हणजे झोपलेल्या स्वरूपातच निघाली का देवी?
झोपलेल्या स्वरूपात निघाले त्याच टाईपचं तिला ठेवावं लागणार आहे.
बरं. म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही अगोदर पाहिलेली आहे का निघाल्याबरोबर?
स्वतः मी मी पोलीस पाटील, मी इतक्या समोर होतो, महाराजाच्या पाठीमागे मीच होतो.
आणि म्हणजे पाच जणाला उचलली नव्हती ते खरं आहे का?
त्याला एकट्याला उचलली नाही, उचल नाही गेली.
उचलली गेली ना.
आणि मूर्ती कोणत्या धातूची आहे?
द- अद्याप काही माहीत नाही, धातू काही अजून हे केलं नाही.
माहिती नाही का? म्हणजे असं ऐकण्यात आहे की सोन्याची आहे म्हणून म्हटलं.
सोनं म्हणायले, पितळ पण म्हणायले, पण अद्याप अजून काही माहीत नाही.
हं, हं.
पण पितळाचा कलर बदलतो ना.
बरं बरं.
हां, पण एक स- गुणधर्माचा बघला तर वारं,
हं, हं.
हा, सोन्याची.
पाणी आणि याच्या अनु अनुषंगाने मूर् जर पितळ असेल तर तिचं मूर्ती हिरवट होण्याची,
हं, हं. हं, हं.
हा.
तिची हिरवट होत नाही. आपण हळदीनं ते वगैरे
नाही नाही,
तरी
याला हे केलेलं आहे.
तिचा जसं जसं हा कलर बदल.
हां.
आता पहिला कुंकू आणि पाणी ते माझ्याच हातचं आहे. तिला नारळ पहिले मीच फोडलं.
अच्छा. अच्छा.
मी असं पुरं हाताने हे केलं. जर पितळची जर असती तर तेव्हा तिला हिरवट शाल चढत होती.
हं, हं. हं, हं.
हो.
अच्छा.
ते काहीच झालेलं नाही. ती बहुतेक सोन्याचीच आहे आता.
सोन्याची.
तरी हे म्हणजे ठिकाण आपण कोणतं म्हणू शकतो, हजापूर का?
हे मोजे हजापूर, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील हजापूर शिवारात आहे.
हं, हं.
चिकाळा तांडा लहान, चिकाळा तांडा मोठा, तिन्ही शिवच्या जागेवर आलेली आहे.
अच्छा.
आता हे इकडे हे धोंडे फेकून दिलेले पलीकडे हिच्यावरचेच होते,
हा.
हं.
हे फेकून दिलेले. हे नंतर आम्ही साफसफाई केले.
इथे पूर्ण खडक आहे का हे सगळं?
हे इथं
हो हो, माळरानच आहे.
हे पूर्ण माळच.
पुरं खडक आहे.
हं.
हम्म.